नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, काल देखील राज्यामध्ये आपल्याला दिवसभर तसेच रात्रभर काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. मित्रांनो, आज देखील राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी मान्सून सक्रिय होताना आज पाहायला मिळणार आहे. आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये तसेच गावांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा मित्रांनो. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. आज जर या ठिकाणी दुपारनंतर व रात्रीचा विचार केला तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्रामध्ये अक्षरशः रेड अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये व आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी पुणे, सासवड, या ठिकाणी जेजुरी, राहू, दौंड या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. या ठिकाणी कामशेत, खोपोली, लवासा या भागामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे मित्रांनो. तसेच लोणंद, वाई, फलटण, सातारा, कराड, विटा, वरुड, सांगली, कोल्हापूर या संपूर्ण भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी चिपळूण, गोरेगाव, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये, कोकणपट्टीच्या भागामध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री मित्रांनो पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा विचार केला तर आज या दोन्ही भागामध्ये आपल्याला भाग बदलत संपूर्णच ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये तसेच मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये जर विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला दुपारनंतर व रात्री भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकता, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच बीड जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. गेवराई, माजलगाव, परळी या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. तुळजापूर, धाराशिव, भूमपरांडा, वाशी, कळंब या संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या विविध भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नांदेड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील आपला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे मित्रांनो. एकंदरीत जर मराठवाड्याचा विचार केला तर आज मराठवाड्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला या ठिकाणी बुलढाणा, गडचिरोली, चंद्रपूर या संपूर्ण बाकीच्या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते.
परंतु या ठिकाणी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्याच्या तुलनेत या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस हा विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज कोकणपट्टी तसेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला अक्षरशः येलो अलर्ट व रेड अलर्ट पाहायला मिळतो. या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.